अकोल्यात पुन्हा एकदा गुंडगिरीने डोके वर काढले आहे. कुख्यात गुंड अंकुश कदमने तरुण सौरभ खोब्रागडेवर प्राणघातक हल्ला केला. गंभीर जखमी सौरभचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अकोटफैल पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुन्हा एकदा गुन्हेगारीचा चेहरा समोर आला आहे. 13 फेब्रुवारीच्या रात्री 11:45 वाजताच्या सुमारास कुख्यात गुंड अंकुश कदम याने पिंपळफैल परिसरातील 27 वर्षीय सौरभ दीपक खोब्रागडे याच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केला. सौरभ घरातून जेवण करून बाहेर पडला असताना आरोपीने त्याला अडवले आणि जबरदस्तीने पैशांची मागणी केली. सौरभने विरोध करताच संतप्त आरोपीने त्याच्यावर थेट चाकूने वार केले आणि घटनास्थळावरून फरार झाला. स्थानिकांनी तात्काळ सौरभला जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल केले. मात्र 14 फेब्रुवारीच्या सकाळी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपीच्या साथीदारांनी हा प्रकार अपघात असल्याचे भासवण्याचा प्रयत्न केला. रुग्णालयातही त्यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवत रात्रीच आरोपीला ताब्यात घेतले. या घटनेने अकोल्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. अकोल्याचे पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या कार्यक्षमता आणि कायदा सुव्यवस्थेवर नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. पोलिसांकडून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार असून या घटनेचा सखोल तपास सुरू आहे. मात्र अशा घटनांवर कडक कारवाई झाली नाही तर अकोल्यातील गुंडगिरी आणखी बळावण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
मैं इसकी चाची हूँ. ये इसका नाम सौरभ दीपक खोबरागड़े है. जो अंकुश है, अंशु कदम, तो वो इसको पैसे मांग रहा था. उसने पैसे नहीं दिया तो उसको चाकू मारा उसने. हाँ, रिपोर्ट करे. हाँ, akot फाइल के पुलिस स्टेशन में रिपोर्ट करे हमने. बराबर पुलिस वालों ने कार्रवाई की, उसको पकड़े और अभी वो पुलिस थाने में है. उसको न्याय होना, मेरा भतीजा बहुत सीरियस, उसको न्याय दे दो, उसको कड़ी से कड़ी सजा दे दो, मेरे भतीजे को न्याय दे दो, उसको कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए उसको. मेरा भतीजा अच्छा खाना खा के मेरे घर से निकला था वो, उसने पैसे मांगा, उसने नहीं दिया तो उसने चाकू मारा मेरे.